आज जरा आपण वेगळ्या विषयावरती बोलणार आहे. मी मागच्या भागात सांगितलं होतं तुम्हाला की जनरली बारा राशींच्या विवाहाचा कोणता कालखंड असतो त्यानुसार मी तुम्हाला सांगणार आहे. पण प्रत्यक्षात विवाह, जन्मकुंडली, सप्तम भाव, गुरुशिखराची स्थिती, दशा, अंतर्दशा, सप्तमस्थान यावरती खरं तर विवाह कधी, कुठं, कसा, केव्हा, कोणाशी, कशा व्यक्तीशी होणार, त्याचं काय कामधंदा असेल हे कळतं. परंतु इन जनरल जर आपण बघितलं तर मी आतापर्यंत शेकडो व्यक्तींच्या पत्रिकांचा आणि राशींचा अभ्यास केल्यानंतर सर्वसाधारणपणे मी एक अंदाज जो मांडला आहे हा शंभर टक्के बरोबर आहे असं असं माझं अजिबात म्हणणं नाही, पण साधारण ऐंशी नव्वद टक्के व्यक्तींच्या बाबतीत त्या त्या राशींना त्या त्या कालखंडात विवाह झाल्याचा मी पाहिला आहे आणि त्या आधारित मी हा विषय तुमच्यापुढे मांडतो. जनरली पाहण्यात येतं की मेष राशींच्या व्यक्तींचा जो विवाह कालखंड आहे तो वय वर्ष चोवीस ते अठ्ठावीस असतो. स्वभाव असतो ना त्यांचा लवकर निर्णय घेणारे आणि त्यामुळं कदाचित हा कालखंड असेल. वृषभ राशींच्या मंडळींचा विवाह हा वय वर्ष सव्वीस ते बत्तीस या कालखंडात होतो, कारण स्वभाव स्थिर आणि व्यावहारिक असल्यामुळं आर्थिक स्थैर्यानंतर हे लोक विवाहाचा निर्णय घेतात. मिथुन राशींच्या मंडळींचा विवाह योग सर्वसाधारणपणे वय वर्ष चोवीस ते एकोणतीस या कालखंडात असतो, कारण स्वभाव संभाषणशील असतो. कर्क राशींच्या व्यक्तींच्या विवाहाचा कालखंड हा वय वर्ष बावीस ते सव्वीस या कालखंडात असतो. हे लोक कुटुंब केंद्रीय असतात, त्यामुळे लवकर विवाह योग येतो. सिंहराशींच्या मंडळींचा विवाहयोग थोडा उशिरा येऊ शकतो, सर्वपणे अठ्ठावीस ते बत्तीस किंवा पस्तीस पर्यंत, कारण यांना करिअर नंतर विवाह करायचा असतो म्हणून त्यांची तशी मान्यता असते की थोडा उशिरा विवाह. कन्या राशींच्या मंडळींचा विवाह हा पंचवीस ते अठ्ठावीस आणि अगदीच लांबला तर बत्तीस ते चौतीस या कालखंडात होतो, कारण स्वभाव आहे परिपूर्णतेचा शोध घ्यायचा आणि विचारपूर्वक निर्णय घ्यायचा. तुळ राशींच्या मंडळींचा विवाह साधारणपणे चोवीस ते तीस या कालखंडामध्ये होतो. समतोल आणि सौंदर्यप्रेमी असल्यामुळं बहुतांशी प्रेमविवाहाकडे कल जास्ती असतो. वृश्चिक राशीच्या मंडळींचा विवाह वयवर्ष सव्वीस ते बत्तीस या कालखंडामध्ये होतो. स्वभाव हा तीव्र भावनिक असतो, विलंबाने पण स्थिर विवाह होतो. धनुराशींच्या मंडळींचा विवाह हा पंचवीस ते तीस या कालखंडामध्ये होतो. स्वभाव स्वातंत्र्यप्रिय असतो आणि समजूतदार जोडी मिळणं यांना आवश्यक असतं. पुढची रास आहे मकर रास. यांचा जो विवाहयोग कालखंड असतो तो साधारणपणे वयवर्ष अठ्ठावीस ते छत्तीस असतो, कारण स्वभाव जबाबदार असतो. कुंभराशींच्या व्यक्तींचा जो विवाह योग असतो तो साधारणपणे वयवर्ष सत्तावीस ते पस्तीस या कालखंडात असतो, कारण स्वभाव वेगळा असतो आणि अनपेक्षितपणे विवाह योग होतो. मीन राशीचे असाल तुम्ही तर वयवर्ष तेवीस ते अठ्ठावीस या कालखंडात विवाह होतो. स्वभाव भावनिक आणि समर्पित होत असतो, त्यामुळे बऱ्याचदा प्रेमविवाहाची शक्यता असते. आता सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे हे राशीनिहाय सामान्य संकेत आहेत.
हे मी पुरुषांच्या नजरेने सांगितलेले आहेत. मुलींचे विवाह मागं पुढे होऊ शकतात, त्यामुळं हा जो विवाह कालखंड आहे हा पुरुषांसाठी आहे. आणि त्याचबरोबर तुमची जन्मतारीख, जन्मवेळ, जन्म ठिकाण यानुसार त्या कुंडलीचं विश्लेषण करणं गरजेचं असतं. हे मी एक अंदाज मांडलेला आहे. आणि माझ्या हिशोबाने जेव्हा माझ्याकडे कोणी कुंडली बघायला येतं तेव्हा मी काय पाहतो तर त्या व्यक्तीचा जीवनामध्ये पहिली गोष्ट म्हणजे कोणत्या शांत्या करणं गरजेचं आहे. काही पत्रिकेमध्ये मंगळ राहू, शनी राहू, गुरु केतू, गुरु राहू अशा प्रकारच्या विचित्र दोष असतात ज्यामुळं विवाह विलंबाने होणे किंवा त्रास होऊ शकतात. वैवाहिक जीवनातलं जे सप्तम स्थान असतं कुंडलीचं ते कधी कधी अत्यंत खराब असतं, त्यामुळं पुरुषाचा अर्कविवाह, मुलीचा कुंभविवाह असे सल्ले दिले जातात. मंगळ आहे का, तो किती प्रमाणात आहे, तो सौम्य निर्बळी आहे का, तो खूप कडक आहे, याच्यावरती देखील बऱ्याच गोष्टी ठरतात. जेव्हा तुम्ही माझ्याकडे येता त्यावेळेस पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या पत्रिकेला असलेले दोष तुम्हाला सांगून त्याचं निवारण करण्यासाठी मार्ग दिले जातात. त्यानंतर तुमचा विवाह योग कधी आहे, लांबला तर तो किती लांबू शकतो, कुठल्या दिशेचा मुलगा किंवा मुलगी तुमच्या जीवनात येऊ शकते, त्याचं वर्णन कसं असेल, म्हणजे त्याचा चेहरा, त्याचा रंग, रूप, उंची, त्याचं दिसणं, त्याचं वागणं, त्याचा स्वभाव, त्याचं घरंदाजपणा, त्याचं खानदान, त्याचे आई वडील हयात असतील नसतील, अशा बऱ्याच गोष्टी त्या वर्णनामध्ये येतात. उंची कळते, त्यात त्या मुलाच्या नावाचा अद्याक्षर किंवा मुलीच्या नावाचं अद्याक्षरही दिलं जातं. त्याला भावंड किती असतील, तो भविष्यामध्ये नोकरी कर आता नोकरी करत असेल, भविष्यात तो व्यवसाय वगैरे करेल का, याही गोष्टी त्यात सांगितल्या जातात. आणि लवकर लग्न होण्यामध्ये अडथळे येण्यासाठी ज्या ग्रहांची बाधा असेल तर त्या ग्रहांचं रत्न देखील सुचवलं जातं आणि योग्य ते विवाहासाठीचे उपाय देखील दिले जातात. आणि या माध्यमातून माझा असा अनुभव आहे की आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझं यासाठीच नाव आहे की आजपर्यंत मी केलेलं विवाहाचं प्रेडिक्शन हे नाईंटी सेवन पर्सेंट परफेक्ट आलेलं आहे. आता तीन टक्के लोकांच्या बाबतीत न येण्यामागचं कारण असं आहे की योग आलेले आहेत पण त्या लोकांनी त्याला रिस्पॉन्स दिलेला नाही आणि त्यामुळे त्यांचे ते योग टळलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला विवाहविषयक मार्गदर्शन फक्तच हवं असेल तर तेवढंच मार्गदर्शन सुद्धा मी तुम्हाला देतो. त्यासाठी त्याची फी किती आहे, तुम्हाला प्रत्यक्ष भेटायची गरज नाही, या सगळ्या गोष्टींची माहिती जो खाली नंबर येतोय ना त्याच्यावर तुम्हाला मिळेल. मग तुम्हाला घरपोच देखील तुमची एक पत्रिका आणि तुमचं विवाहविषयक मार्गदर्शन साधारणपणे चार पाच पानांचं लिहून मिळेल. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचं तुम्हाला ओम साईराम. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष येऊन भेटायचं असेल तर या माध्यमातून तुम्ही मला न भेटता माझा असिस्टंट, हे लिहिणार मी सगळं, पण माझा असिस्टंट तुम्हाला समजून सांगेल. अर्थात त्यासाठी तुम्हाला वेळ घेऊन यावं लागेल. आणि पुन्हा एकदा हा जो खाली क्रमांक येतोय त्याच्यावर तुम्हाला संपर्क साधावा लागेल. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत ओम साईराम.